नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी चंद्रपूर अंगणवाडी सुपरवायझर या जिल्ह्याचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता याचा Cut Off आणि याचा Cut Off किती गुणांवर लागलेला आहे हे या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी ज्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे अशा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मात्र ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी 2 मार्क, 4 मार्क, 6 मार्क यांचा पेपर गेलेला आहे अशांनी कोणतंही टेन्शन न घेता येणाऱ्या 520 जागा ज्या आहेत त्याच्याकडे फोकस करावा. तसंच याच्यासोबतच आपण या ठिकाणी जे अंतर्गतच्या 300च्या आसपास जागा आहेत त्या जागा म्हणजे जवळपास 820 जागा या ठिकाणी अंतर्गतची जे तयारी करतात ते त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तसंच या ठिकाणी 520 पैकी सरळ सेवेसाठी 260 जागा या ठिकाणी येणार आहेत. जाहिरात या महिन्यात येऊ शकते किंवा पुढच्या महिन्यात येऊ शकते. त्यासाठी OOAcademyनं तुम्हाला तो चान्स आहे. OOAcademyची स्पेशल ICDS ची बॅच या ठिकाणी आपली सुरू झालेली आहे. बॅच या ठिकाणी एनी टाइम चालूच असते. मात्र या ठिकाणी तुम्हाला विशेष बाब म्हणजे जी आपण ऑफर रक्षाबंधनची दिली होती ती ऑफर या ठिकाणी तुम्हाला अजून 4 तारखेपर्यंत तुम्हाला त्या ऑफरचा लाभ घेता येते. 2500 रुपयामध्ये वर्षभर म्हणजे 200 रुपये महिना आहे. लक्षात ठेवा, परीक्षा जर नाही आली तर अभ्यास थांबवायचा नसतो. बरेच लोक परीक्षा आली की अभ्यासाची सुरुवात करतात, त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होत नाही. असंही तुमच्या जीवनामध्ये होता कामा नये. त्याच्यामुळे येणारी ही परीक्षा फक्त एकमेव परीक्षा, याच्यानंतर 10 वर्ष परत भरती येईल याची गॅरंटी नाही आणि तोपर्यंत तुमचं वय आणि तुमचा अभ्यास करण्याची उमेद सुद्धा राहील याची सुद्धा गॅरंटी नाही. त्यामुळे येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला सिलेक्ट होण्यासाठी आपण बॅच जॉईन करू शकता. तसंच ज्या विद्यार्थ्यांना वेळ नाही, ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये पोस्ट काढायची आहे, ज्यांचं वय संपत चाललेलं आहे, अशांसाठी पर्सनल गायडन्सची मेंटरशिप बॅच सुद्धा आपली स्टार्ट आहे. त्या बॅचमध्ये पर्सनल तुमच्याकडे गायडन्स दिलं जाणार आहे. त्या बॅचची माहिती तुम्ही पर्सनली कॉल करून त्या ठिकाणी जाणून घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्हाला जो नंबर आहे तो नंबर या ठिकाणी आहे 8010457760. या नंबरवर आपण कॉल करून संपूर्ण माहिती या ठिकाणी काय करू शकता, घेऊ शकता. तर आता आपण बघूया Cut Off किती लागलेला. एकूण 7 जागा या ठिकाणी आहेत. एक जागा NTD ची आहे, एक NTD ची एक जागा आहे, OBC ची एक जागा आहे, तसंच पेसाच्या 2 जागा आहेत आणि EWS च्या 2 जागा आहेत. EWS च्या 2 जागा आहेत आणि SBC याची एक जागा आहे. तर या ठिकाणी 5 जागा आपल्याला पाहायच्या आहेत, 2 जागा पेसाच्याच आहेत. तर या ठिकाणी किती गुणांवर सिलेक्शन झालेलं आहे? पहिला जो आहे या ठिकाणी खुल्या शून्य असल्यामुळे या ठिकाणी NTD OBC 1, तर या ठिकाणी EWS च्या 2 जागा आहेत. तर EWS ची जी आहे EWS पहिले रुखसार इक्रम शेख यांचं सिलेक्शन झालेलं आहे 156. इथं Cut Off मात्र कमी केलेला आहे. आणि दुसरी EWS ची जी आहे त्यांचं या ठिकाणी 136, म्हणजे या ठिकाणी सगळ्यात कमी EWS चा जर Cut Off कुठं लागला असेल कमी तर तो चंद्रपूर या ठिकाणी लागलेला आहे. बाकी एक जागा NTD ची आहे. तर NTD ची एक जागा आहे, NTD चा Cut Off या ठिकाणी 148 लागलेला आहे. किती? 148. NTD चा जो Cut Off आहे तो 148 लागलेला आहे. आणि EWS चा जो Cut Off आहे तो या ठिकाणी किती लागलेला आहे? 136 लागलेला आहे. आता या ठिकाणी SBC ची सुद्धा एक जागा आहे. सोनू कोहाने यांचं सिलेक्शन झालेलं आहे 138. या ठिकाणी SBC 138 वर सिलेक्शन झालेलं आहे. किती? SBC 138. या ठिकाणी 138 वर SBC चं सिलेक्शन झालेलं आहे. तर OBC ची एक जागा आहे. आपण बघू शकता OBC चं सिलेक्शन किती गुणांवर झालेलं आहे. या ठिकाणी अंकिता वाने यांचं 136 गुणांवर OBC मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तसंच या ठिकाणी आता ज्यांचे खाली नंबर्स आहेत अशांनी टेन्शन न घेता येणाऱ्या भविष्यातील परीक्षेकडे आताच बघायचं आहे, योग्य अभ्यास करायचा आहे, योग्य अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. नोट्स वगैरे जर नसतील तर तुम्ही घरपोच त्या ठिकाणी मागवायचे आहेत. पर्सनल गायडन्सची जर पॉसिबल असेल ती बॅच जॉईन करायची किंवा रेग्युलर बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तर ही PDF तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर OOAcademy पुणेचं टेलिग्राम चॅनल किंवा परीक्षा अपडेट या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही घेऊ शकता किंवा OOAcademyच्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करून सुद्धाही मागवू शकता. तर येथे मी थांबतो. धन्यवाद.